ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शालेय अभ्यासक्रमात भारतीय संविधानाचा समावेश करण्याची गरज, प्रा. निळकंठ. चंदगड महाविद्यालयात डॉ. आंबेडकर यांना अभिवादन. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण जगाने आदर्श घ्यावा असं संविधान भारताला दिलं. अशा संविधानाची माहिती मुलांना विद्यार्थी दशेतच दिली पाहिजे. यासाठी शालेय अभ्यासक्रमात भारतीय संविधानाचा समावेश करण्याची गरज असल्याचं मत प्राध्यापक SM Nilkanth यांनी व्यक्त केले. ते चंदगड येथील नरसिंहराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये सांस्कृतिक विभागाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक BC Shingade हे होते. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविकात प्राध्यापक दीपक कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आढावा घेतला. अध्यक्ष भाषणात प्राध्यापक BC Shingade यांनी बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा दिलेला मूलमंत्र प्रत्येकाने आत्मसात करून त्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी केल्यास जीवनात कशाचीही कमतरता भासणार नसल्याचं सांगितलं. यावेळी प्राध्यापक ज्योतिबा तेजम यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला प्राध्यापक नंदकिशोर पिळणकर, प्राध्यापक शोभा पाटील, प्राध्यापक कविता बांदवडेकर, प्राध्यापक YR Naik, Sudhakar Ganpate यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक अर्चना रेळेकर यांनी केलं. आभार प्राध्यापक मनीषा शिंगटे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.